नमस्कार, मी डॉक्टर एन बी घुगे, अध्यक्ष इंडियन मेडिकल असोसिएशन अंबेजोगाई, तसेच director Ghuge Heart and Critical Care Hospital Ambejogai. अ, दैनिक वार्ताच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना नम्र आव्हान आणि विनंती करतो की अ, उद्या दिनांक अकरा जुलै रोजी अंबेजोगाई येथील सर्व खाजगी रुग्णालये पुढच्या चोवीस तासासाठी, म्हणजे अकरा जुलैच्या सकाळी आठ वाजल्यापासून बारा जुलैच्या सकाळी आठ वाजेपर्यंत खाजगी सर्व रुग्णालये बंद राहणार आहेत. याची कृपया सर्वांनी, विशेषतः बाहेरून येणाऱ्या रुग्णांनी त्याची नोंद घ्यावी. याचं कारण असं आहे की मागच्या तीस जूनला महाराष्ट्र शासनाने होमिओपॅथिक डॉक्टरांनी जो एक वर्षाचा C C M P course केलेला आहे, अशा डॉक्टरांना एम बी बी एससाठी असणारी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल याच्यामध्ये त्यांची नोंदणी करण्याचा आदेश काढलेला आहे. या आदेशाचा तीव्रपणे विरोध करण्यासाठी महाराष्ट्रामधील जवळपास तीनशे चाळीस शाखांमधील जवळपास साडेचार लाखापेक्षा अधिक डॉक्टर्स उद्याच्या या संपामध्ये सहभागी होणार आहेत. यामध्ये सर्व M B B S doctor, सर्व सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स, सर्व वेगवेगळ्या विषयातले तज्ज्ञ डॉक्टर्स, स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, सर्जन्स असतील, गायनकोलॉजिस्ट असतील, अस्थिरोग तज्ज्ञ असतील, अशा सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स उद्याच्या या संपामध्ये सहभागी होणार आहेत. तर हा जो शासनाचा अतिशय दुर्दैवी आणि वाईट निर्णय आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही हा उद्याचा एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला आहे. तरी सर्व रुग्णांना विनंती करण्यात येते की शक्यतो उद्या दवाखान्यामध्ये येण्याचं टाळावं. दुसरी विशेष सूचना, एमर्जन्सी सर्व्हिसेस, काही आपत्कालीन परिस्थिती असतील तर त्याच्यासाठी मात्र नक्की सर्व डॉक्टर्स तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहेत. पण ओ पी डीचा जे रुग्ण आहेत त्यांची सेवा पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आपल्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये आणि अंबेजोगाई शहरामधले सर्व खाजगी डॉक्टरांच्या सेवा बंद असणार आहेत, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.